काय कारवाई केली जाणार ते बघावं लागणार आहे. दरम्यान pratap sarnaik यांच्या घरावर ईडीनं छापेमारी केल्यानंतर विरोधकांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
ईडीने जर रेड टाकली असेल तर त्यांच्याकडे काही ना काही तक्रारी असतील किंवा त्यांच्याकडे काही मटेरियल असेल, त्याशिवाय ED raid टाकत नाही. मला याची कुठलीही माहिती नाही, कारण मी आता या दौऱ्यातच आहे, त्यामुळे मला या संदर्भातले डिटेल्स माहीत नाहीत, म्हणून मी त्याच्यावर बोलणार नाही. पण एवढंच सांगतो की ज्यांनी चूक केली नाही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. चूक झाली असेल तर कुठली एजन्सी असेल ती कारवाई करेल.
shiv sena नेते आमदार pratap sarnaik त्यांच्या परिवाराचा अनेक कंपन्या ठिकठिकाणी ईडीने धाडी घातल्या. जर बेनामी कारोबार असेल, बोगस कंपन्या असेल, सरकारी पैसा भ्रष्टाचाराचा पैसा वळवला असेल, पार्क केला असेल तर कारवाई व्हायला हवी. आणि हे जे shivsena आणि त्यांचे मोठे मोठे नेते त्यांचा जो मुखिया आहे त्यांचे महापरिवार पण असेच उद्योगधंदे करतात, ते सगळ्यांना माहीत आहेत. ईडीचा कारवाईचं स्वागत.
सरनाईक काही साधू संत नाही आहेत, तर तुम्ही आधी मीडियाने त्यांची माहिती घ्यावी आणि ईडीचा छापा पडला योग्य अयोग्य हे तुम्ही आधी दाखवा, मग आम्ही प्रतिक्रिया देऊ.
तर तिकडे आमदाराच्या घरात अशा प्रकारे छापेमारी केल्यामुळे महाविकास आघाडीतील नेत्यांनी विरोधकांवर हल्ला चढवला आहे.
हे सरकार दबावाखाली येईल असं कोणाला वाटत असेल तर ते मूर्खाच्या नंदनवनात फिरत आहे. सीबीआय असेल, ED असेल, काही असू द्या, काही झालं तरी हे सरकार आणि आमचे आमदार सगळे आणि नेते हे कोणालाही शरण जाणार नाही. आम्ही लढत राहू. हे सरकार पुढलं 4 वर्ष नाही तर त्याही पलीकडे जाऊन आम्ही सांगतो, हे सरकार कायम राहील, 25 वर्ष राहील. एजन्सीचा वापर करून जे सरकारवर दबाव आणू इच्छितात किंवा आमदारांचं मनोबल तोडू इच्छितात त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, हा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. तुम्ही किती दबाव आणा, तुम्ही किती दहशत निर्माण करा. आता तर मी ही काळ्या दगडावरची रेख समजा की तुम्ही पुढले 25 वर्ष तुमचं सरकार येईल हे स्वप्न विसरून जा. की आज जर तुम्ही सुरुवात केली असेल तर शेवट कसा करायचा आम्हाला माहिती आहे. आमच्या प्रत्येक आमदाराच्या, खासदारांच्या, नेत्यांच्या घरासमोर ईडीने कार्यालय थाटलं तरी आम्ही घाबरत नाही.
kangana ranaut आणि अमुक तमुक असं आहे की नाही, आपण जास्त होकल झालो, भुजबळ जास्ती होकल झाला, चाल ही केस. मागे पवार साहेब निवडणुकीच्या वेळेला भाषणं करायला लागले, ताबडतोब नोटीस. ठीक आहे, हे त्यांच्या हातचे जे बाहुलीच आहे ते सगळं. त्यांच्या दृष्टीनं ती दडपशाही नाही आहे, पण लोकशाहीच्या दृष्टीनं जर पाहिलं तर ही दडपशाहीच आहे.
नाही, हे सगळं म्हणजे खरं म्हणजे या संस्थांचा वापर राजकारण करण्याकरता होतो आहे. हे लोकशाहीमध्ये अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे असं माझं मत आहे. नाही, लोक समजतात, यातलं राजकारण सुद्धा लोक समजतात, समजून घेणार आहेत. मला काही अडचण वाटत नाही. आम्ही एक वर्ष यशस्वी रीतीनं पूर्ण केलं आहे. अनेक समस्यांचा सामना आम्ही यशस्वी रीतीनं केलेला आहे आणि पुढच्या काळात आम्ही पुढचा जो कालखंड आहे तो निश्चितपणे चांगल्या प्रकारे काम करणार आहोत, जनतेकरता काम करणार आहोत.
सर, रावसाहेब दानवे यांनी काल दावा केला की पुढच्या 2 महिन्यामध्ये भाजपाचं सरकार येणार आहे महाराष्ट्रात.
हे दावे त्यांचे कायम चाललेले असतात. दिवा स्वप्न म्हणतात, दिवसा स्वप्न पाहणं, तसे हे दिवा स्वप्न आहे त्यांचे, ते पाहत राहावे त्यांनी, त्याच्यात आनंद घ्यावा.
फडणवीसही काल म्हटले होते की मी पुढची शपथ घेईन ती पहाटे घेणार नाही, म्हणजे अजूनही त्यांना आशा आहे की आपण शपथ घेऊ शकतो.
मी येणार, मी येणार म्हणणे इतकंच ते त्यांचं तसं सत्य घडेल.
की नेमकं याच्या बाबतीत काय आहे, शिवसेनेची याच्यावरची भूमिका काय आहे, हे सगळं प्रकरण नीट समजून नंतर त्याच्यावरती शिवसेनेची अधिकृत प्रतिक्रिया दिली जाईल. आता ह्या स्टेजला याच्यावरती कुठलाही निष्कर्ष आम्ही काढत नाही. सगळं प्रकरणाचा व्यवस्थित माहिती घेऊन मगच त्याच्यावरती भाग.